विकास योजना अंतर्गत शासकीय विभागामध्ये काम करीत असलेले कर्मचारी यांना 11 महिने बेरोजगारांना संधी आपण 5 महिने वाढवण्याची भूमिका घेतली. अध्यक्ष महाराज, त्यांच्या तीव्र भावना आहेत आणि ह्या तीव्र भावना शासनाने समजाव्यात विविध विभागामध्ये. आणि आपण आपली भाषणं पण माझ्याजवळ आहेत, मुख्यमंत्री महोदयांचं आहेत, एकनाथ शिंदे साहेबांचं आहे, आपले लोढा साहेबांची भाषणं आहेत की त्यावेळेस आपण सांगितलं की आपण त्या त्या विभागामध्ये यांना स्थापित करू, अशा पद्धतीची आपण भूमिका मांडली होती त्यांच्या मेळाव्याला जाऊन. तर या सगळ्या तरुणांच्या माझ्याजवळ आहे, नाही तुमचं नाही म्हटलं मी, मी माझ्याजवळ तिघांचे भाषण आहेत, मी देऊन देणार. हा, याच याच मी चुकी रेकॉर्ड नाही आणत आहे,
ठीक आहे नाना भाऊ,
चुकीचं रेकॉर्डवर नको म्हणून सांगतो. पहिल्या दिवशीपासून भूमिका मी मांडली आहे की 11 महिन्याच्या वर देता येणार नाही. पहिल्या दिवशीपासून ही भूमिका माझी पहिल्या दिवशीपासून आहे की 11 महिन्याच्या वर देता येणार नाही, कारण हे अप्रेंटिस आहे, अप्रेंटिसमध्ये 11 महिन्याच्या वर देता येत नाही.
तर माझ्याजवळ ते भाषण उपलब्ध नाही, पण मी तिघांची भाषणं ऐकलेली आहेत, एकनाथ शिंदे साहेबांची. बस झालं, आम्ही आपल्याला दाखवतो, सोमवारीच दाखवतो साहेब, सोमवारीच आपल्याला भाषण मला संधी द्यावी अध्यक्षांनी, मी तुमचं भाषण वाजून दाखवतो.
तुम्ही भाषणाची प्रत माझ्याकडे पाठवा, ती मी तपासतो आणि मग रेकॉर्डवरती दुरुस्ती करतो.
अध्यक्ष महाराज, मी तुम्हालाच रेकॉर्डवर सांगितलं अध्यक्ष महाराज. हा चालेल चालेल चालेल, हा चॅलेंज आम्ही स्वीकारला अध्यक्ष महाराज, हा चॅलेंज स्वीकारला, कारण की त्या बेरोजगारांना ज्या त्यांच्या भावना आहेत त्या आम्ही मांडल्यात, त्यांचे व्हिडिओज मला त्यांनी दिलेत, त्यांचे भाषणं त्यांनी दाखवलेत, तर मी दाखवणार. नाही नाही, त्यांचा पण आहे.
ठीक आहे, आता नाना भाऊ मी तपासून बघतो, पुढे चला.
ठीक आहे साहेब. अध्यक्ष महाराज.